Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
39 हजारांच्या लीडने संग्राम जगताप आमदार, त्या कार्यकर्त्याने तुळजापूरला पायी केला नवस पूर्ण. संग्राम भैया पुन्हा मंत्री व्हावे यासाठी जगदंबे चरणी साकडे. आमदार संग्राम जगताप यांची तिसऱ्यांदा आमदारपदी वर्णी लागल्याने संग्राम जगताप समर्थक उद्योजक अशोक दादा चोभे यांच्या वतीने तुळजापूर देवीला पायी जात नवसपूर्ती केली. शारदीय नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये संग्राम जगताप हे तिसऱ्यांदा आमदार व्हावे यासाठी उद्योजक अशोक दादा चोभे यांनी पायी तुळजापूरला जाण्यासाठी नवस केला होता. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर भरघोस मतांनी संग्राम जगताप यांची आमदारपदाची घोषणा झाल्यानंतर या कार्यकर्त्यांनी अखेर नवस फेडण्यासाठी तुळजापूरला जाऊन आई जगदंबेच्या चरणी नतमस्तक होऊन नवसपूर्ती केली व आमदार संग्राम जगताप पुन्हा मंत्री व्हावे यासाठी देवीच्या चरणी साकडे घातले. या अनोख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची संपूर्ण मतदारसंघात चर्चा रंगली.
आपल्या शहराचे आमदार श्री संग्राम भैया जगताप हे नगर शहराचे आमदार व्हावेत म्हणून अशोकदादा चोभे यांनी तुळजापूरच्या मातेचरणी नवस केला होता, म्हणून तो फेडण्याकरता आम्ही तुळजापूरला आलेलो आहोत व पुढील नवस करत आहोत की संग्राम भैया जगताप हे मंत्री व्हावेत आणि आम्ही परत मंत्री झाल्यानंतर तुळजापूरला येऊ अशी देवीचरणी, आई देवीचरणी प्रार्थना करतो आणि आमदार मंत्री झाल्यानंतर परत एकदा नवस फेडण्यासाठी तुळजापूरला येतो.
मी आज तुळजापूर या ठिकाणी अहमदनगर शहराचे विद्यमान आमदार आणि भावी मंत्री संग्रामभाई जगताप हे नगरचे आमदार व्हावे म्हणून आम्ही तुळजापूर या ठिकाणी नवस केला होता. पण ते आमदार तर झाले, पण ते आता 1-2 दिवसात मंत्रिपदाची शपथ घेतील. यासाठी आई जगदंबेला आमचा असा साकडा राहील की आमदार संग्रामभाई जगताप हे लवकरात लवकर मंत्री व्हावे आणि ते कॅबिनेट मंत्री व्हावे अशी माझ्या मित्रपरिवाराने जे आई जगदंबेचरणी नवस केला होता तो आम्ही आज पूर्ण केला. आणि संग्राम भैया मंत्री झाल्याच्या नंतर आम्ही भैयांना व आमच्या सर्व मित्रपरिवाराला आई जगदंबेच्या चरणी दर्शनासाठी घेऊन येऊ अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि
संग्राम भैयांचा विजय असो.
Nagar News 24 ला सबस्क्राईब करा.